जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मल्हारी मसाल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. कट्ट्यावर आज आपला विषय आहे बिझनेसमध्ये तुम्ही कधी शॉर्टकट घेऊ नका मित्रांनो. कोणताही व्यवसाय किंवा उद्योगधंदा एका दिवसात उभा उभा राहत नसतो, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. म्हणजे अगदी शून्यापासून बोलायचं झालं तर मी माझ्या व्यवसायाची सुरुवात एका स्टॉलपासून केली होती. पहिल्यांदा मी माझ्या व्यवसायाचं पूर्णपणे प्रशिक्षण घेतलं, कशा पद्धतीने मसाले बनवले जातात आणि कशा पद्धतीने त्याचे डॉक्युमेंट्स, जे काही कागदोपत्री जे आपल्याला व्यवसायासाठी रिक्वायर असतं, जसं तुमचा लायसन्स झाला, तुमचा MSME certificate झाला, फूडसाठी FSI licence झाला, ह्या पद्धतीचे डॉक्युमेंट पहिल्यांदा मी तयार केले. त्यानंतर स्वतःचा जो पहिला ब्रँड होता म्हणजे माझा चहा मसाला, तो मी डेव्हलप केला, तो लोकांपर्यंत दिला. तर अशा पद्धतीने हळूहळू 2 वर्षानंतर आज कुठे माझा मल्हारी मसाल्याचा पहिला शॉप हा उसरली येथे आहे. मित्रांनो, कोणताही उद्योगधंदा हा एका रात्रीत किंवा एका दिवसात उभा राहत नाही, त्याच्यासाठी लागणारे परिश्रम हे तुम्हाला घ्यावेच लागतात. आपण कोणताही व्यवसाय करत असाल तर त्या व्यवसायाची गरज काय आहे, लोकांमध्ये तो व्यवसाय जो तुम्ही घेऊन जात आहात तो लोकांपर्यंत कसा पोहोचवायचा ह्याचे टोटल ज्ञान, संपूर्ण ज्ञान तुम्ही घेतले पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू केला पाहिजे. तुम्ही सुरू केलेला व्यवसाय तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवता आला पाहिजे. त्यासाठी मग तुम्हाला लोकांमध्ये जाऊन तुमचा जो प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जो व्यवसाय सुरू केला आहे त्याला वेळ देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये योग्य ते परी बदल करणंसुद्धा गरजेचं आहे. थोडाफार वेळ दिल्यानंतर व्यवसायात तुम्हाला नक्कीच तुमच्या मनास जोगं यश हे प्राप्त होईल. पण तुम्ही जर बोलाल की 1-2 दिवसात माझा बिझनेस हा पुढे गेला पाहिजे, तर ते कोणत्याच व्यवसायात शक्य नाही. एखाद दिवस तुमचा खूप जास्त धंदा होईल, एखाद दिवस तुमचा खूप कमी धंदा होईल. पण कोणत्याही व्यवसायाला वेळ देणं ही खूप महत्त्वाची बाब आहे. तर मित्रांनो, एवढं नक्की लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणताही व्यवसाय करत आहात तर शॉर्टकट पद्धतीने करू नका. त्याचा संपूर्ण अभ्यास करून, प्रशिक्षण घेऊन आणि थोडा व्यवसायाला वेळ देऊन मगच तुम्हाला कळेल की नक्की तुम्ही त्या व्यवसायात यशस्वी होत आहात की नाही. तर मित्रांनो, व्यवसायात no shortcut.